मंडळी, दिवाळीमध्ये ना प्रत्येकाच्या घरामध्ये खूप सारे पदार्थ बनवले जातात, त्यामध्ये गोड असतात, तिखट असतात. तर आज आपण ना भाऊबीज स्पेशल एक अशी रेसिपी बघतोय, ती खायला तितकी सुंदर लागते आणि झटपट होते. आणि म्हणूनच आज आपण भाऊबीज स्पेशल फक्त 1 वाटी बेसन पिठापासून आणि 1 वाटी गव्हाच्या पिठापासून अशी मस्त अशी बेसन वडी बनवते. खूप मस्त लागते आणि अगदी कमी वेळात तयार होते. सगळे खाऊन खूप खुश होतील. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे ना मी 1 वाटी भरून बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर 1 वाटीला थोडं कमी मी इथे गव्हाचं पीठ घेतले आणि पूर्ण 1 वाटी भरून मी इथे पिठी साखर घेतली. तर पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, पॅन ठेवला इथे मी गॅसवरती, म्हणजे तापला की त्यावरती पीठ घालून घ्यायचं दोन्ही पण आणि मंद आचेवर ना भाजून घ्यायचं कलर चेंज होईपर्यंत. तर आपल्याला यामध्ये ना तूप घालायचं आणि नंतर भाजायचं आहे. तर ना आता माझा फेवरेट पार्ट आलेला आहे, ते म्हणजे तूप घालणं. तूप म्हणजे तुपातले पदार्थ सगळ्यांनाच आवडतात, कारण ते चवीला अप्रतिम लागतात. तर इथे ना मी 6 ते 7 चमचे तुपाचे घातलेत आणि मस्त म्हशीचं तूप आहे, खूप मस्त फ्लेवर लागतो या तुपाने अजून. आणि छान असं ना आता एक तूप म्हणजे असं वेगळं होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आणि कलर चेंज होईपर्यंत. तर इथे ना तुम्ही जास्त तुपाचा वापर करू शकता, म्हणजे असं पूर्ण तूप सुटेपर्यंत त्याला. तर मी जास्त नाही वापरले. तर इथे ना मी पाण्याचा थोडा वापर करणार आहे किंवा तुम्ही दुधाचासुद्धा करू शकता. हे पाहू शकता मस्त असं आपला कलर चेंज झाला आहे पिठाचा आणि मऊ मऊ झाला आहे. तर इथे ना मी एक अर्धा म्हणजे अर्धा ग्लास, छोटा अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे, म्हणजे छान असं ना त्याला मऊपणा येईल. तर इथे तुम्ही दुधाचा वापर करू शकता किंवा तूप अजून टाकू शकता. तर हे पाहू शकता मस्त असं इथे आपला कलर चेंज झालेला आहे आणि पीठसुद्धा दोन्ही पण खूप मस्त असे कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर भाजायचे. इथे थोडीशी इलायची पावडर घातली आहे आणि आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून आपल्याला यामध्ये घालायचं पिठी साखर. तर गॅस बंद करून ना पिठी साखर त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची छान अशी, गरम असेपर्यंतच ते, म्हणजे छान असं मिक्स होतं त्याच्यामध्ये आणि आपल्याला वडी म्हणजे तयार करायलासुद्धा खूप सोपं जाईल. हे पाहू शकता मस्त असं तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. आता याला आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे ना मी एका प्लेटला ना ऑलरेडी तूप लावून घेतलं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. तर खालून ते तूप लावलं की काय होतं, आपल्या वड्या सहज निघल्या जातात आणि छान असं ना दाबून घ्यायचं त्याच्यामध्ये, वडीचा आकार म्हणजे छान येईल. गरम आहे ना त्यामुळे कशाने तरी तुम्ही असं प्रेस करून घ्यायचं आणि मस्त असं सेट करायचं. तर आपण ना आत्ताच त्याचा वड्याचा आकार देऊन ठेवणार आहोत याला. तर तुम्हाला हव्या तशा वड्याचा आकार तुम्ही देऊ शकता. तर सुरीने आपण कट करून घेऊयात, म्हणजे कसं नंतर ना तुटणार नाही आपला आकार देताना. तर जोपर्यंत ओलसर असतं तोपर्यंत त्याला आकार देऊन घ्यायचा.
तर मस्त ना, अगदी ना पाकाचा त्रास ना मोजमापाचा गोंधळ, 100% परफेक्ट होणारी रेसिपी आहे. त्यामुळे या भाऊबीजेला तुम्ही नक्की करून द्या सगळ्यांना, सगळे खूप खुश होतील. तर आता याला ना आपण मस्त आकार देऊन घेऊयात आणि एक अर्धा ते 1 तासासाठी ना ठेवून द्यायचं. अर्धा 1 तासामध्ये मस्त अशा सेट होतात वड्या. तर छान अशा आपल्या इथे आकार देऊन झालेला आहे आणि आता याला मस्त आपण 1 तासभर ना साईडला ठेवलं होतं आणि तुम्हाला दाखवते आता मी आपल्या वड्या कशा पद्धतीने तयार झाल्यात. तर तुम्ही ना लहान लहानसुद्धा काप करून घेऊ शकता. तर मी काय केलं, अगोदर मोठे करून घेतले आणि नंतर पुन्हा त्याला ना ते एकाचे 2 पार्ट केले, म्हणजे सगळ्यांना द्यायला पुरतीलसुद्धा आणि खूप आवडीने खातील. तर अजून दिवाळी स्पेशल मी रेसिपीज तुमच्याशी शेअर केलेल्या आहे अगदी सोप्या पद्धतीने, त्यामुळे आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे रेसिपींची, जाऊन नक्की पहा. आणि असे छान छान सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पुढच्या रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर घरात बनवलेलं असतं तेच खरं प्रेमाचं गोड हो ना. तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छान गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.